पुरंदर किल्ला हा पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात येतो. किल्ल्यावर यायचे झाल्यास सर्वप्रथम आपल्याला पुण्याजवळील सासवड येथे यावे लागते. काही अंतरावर नारायणपूर हे किल्ल्याचे पायथा गाव आहे. एंट्री गेटवर ID कार्डची पडताळणी करून आत प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला पुरंदरचा बालेकिल्ला नजरेस पडतो. अगदी सुरुवातीलाच आपल्याला मुखी तलाव नावाचा हा पाण्याचा भव्य असा तलाव पाहावयास मिळतो. तुम्ही जर पुरंदर किल्ल्याला भेट देण्याचा बेत आखत असाल, काळजी घ्या, येताना ID card सोबत आणा, त्याशिवाय ते आत सोडत नाहीत. आणि तसेच वेळेचे भान ठेवा, दुपारी 2 नंतर किल्ल्यावर सोडत नाहीत. मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक, प्रचंड असा बिनी दरवाजा, श्री पुरंदरेश्वर मंदिर, छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक आणि इथेच असणारे पद्मावती टँक संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. पुरंदर किल्ला हा पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात येतो. किल्ल्यावर यायचे झाल्यास सर्वप्रथम आपल्याला पुण्याजवळील सासवड येथे यावे लागते. काही अंतरावर नारायणपूर हे किल्ल्याचे पायथा गाव आहे. आता तुम्हाला वाटत असेल की या किल्ल्याचे पुरंदर असे नाव का पडले? नारायणपूरचे मूळ नाव पूर गाव आणि या पूर गावाला आधार म्हणजे पुरंदर असे नाव पडले. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. समोर जे दिसत आहे ते एक चर्च आहे. जेव्हा पुरंदर किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला तेव्हा त्यांनी पुरंदर किल्ल्यावर 2 चर्च बांधले. त्यापैकी हे एक चर्च आहे. हे चर्च आतील बाजूस बऱ्यापैकी सुस्थितीत असे आहे. या पुरंदर किल्ल्यावरील श्री दत्तांचे हे छोटे खाणे मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये श्री दत्तांची एक सुबक मूर्ती आहे. मूर्तीसमोरील पादुकांचे दर्शन घेऊन आपण किल्ल्याच्या दिशेने पुढे निघतो. हे आहे मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक. या स्मारकाच्या पाठीमागे मुरारबाजी देशपांडे यांची समाधी मंदिर देखील आहे. पुरंदर किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार म्हणजे हा बिनी दरवाजा. या बिनी दरवाजाचे स्ट्रक्चरचा विचार केला तर अतिशय प्रचंड स्वरूपाचे स्ट्रक्चर आहे. नारायणपूरवरून येत असाल तर हा दरवाजा लागतो. तो दरवाजा आता बंद आहे. आपल्याला आपण पहिले येतो तिथूनच आता यावे लागेल. या बिनी दरवाजाच्या पुढे चालत आल्यानंतर आपल्या नजरेस पडते ते ब्रिटिशांच्या काळात बांधलेले ते दुसरे चर्च. चर्च पाहून पुढे येतो तेव्हा जे येते ते पुरंदर किल्ल्यावरील पहिले शिवमंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याअगोदर सर्वप्रथम आपण मंदिराच्या बाहेर असलेल्या नंदीचे दर्शन घेतो आणि नंदीचे दर्शन झाल्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतो. तिथे आपल्याला महादेवाचे शिवपिंड नजरेस पडते. तिथे माथा टेकवून आपण पुढे निघतो.
वरच्या बाजूला जाणारी एक पायरी वाट आपल्याला श्री पुरंदरेश्वर मंदिरापाशी घेऊन जाते. या पुरंदरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये झाला असावा असा उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये आढळतो. मंदिराच्या बाहेर नंदीसाठी मंडप आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपण सभामंडपात येतो, जिथून गाभाऱ्याकडे जात असताना गाभाऱ्याच्या चौथऱ्याखाली कीर्तिमुखी तसेच वरच्या बाजूस श्री गणेशाचे शिल्प रेखाटलेले आहे. हे सर्व पाहून आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. गाभाऱ्यामध्ये महादेवाच्या दोन शिवपिंडी आहेत, ज्याच्या समोर नतमस्तक होऊन महादेवाचे दर्शन घेतले आणि पुन्हा एकदा बाहेर आले. ह्या सर्व वास्तू पाहून आता आपण आपला मोर्चा बालेकिल्ल्याकडे वळवला. पुरंदर किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जाताना दिल्ली दरवाजाचे तीन दरवाजांची मालिका पूर्ण करावी लागते. त्या अगोदर आपल्याला हे सुंदर मारुतीचे शिल्प दिसत आहे. पुढे आले की आपल्याला या दरवाजातील पहिला दरवाजा अर्थातच दिल्ली दरवाजा लागतो. या दिल्ली दरवाजाला पहारेकऱ्यांच्या खोल्या देखील आहेत. हे सर्व पाहत आपण पुढे येतो आणि आपल्याला मालिकेतील दुसरा दरवाजा अर्थातच गणेश दरवाजा लागतो. अगदी काही वेळामध्ये आपला मालिकेतील तिसरा दरवाजा हा निशाण दरवाजा. या शेवटच्या दरवाजातून आत आल्यानंतर आपण किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर येतो. या बालेकिल्ल्यावर आपल्याला हे किल्ल्यावरील प्राचीन पुरातन अवशेष नजरेस पडतात. कदाचित हे ह्या किल्ल्यावरील सदरेचे किंवा राजवाड्याचे अवशेष असावेत. या अवशेषापासून थोडे पुढे आलो की आपल्याला पाण्याची भली मोठी टाकी नजरेस पडते. आणि अगदी काही वेळामध्ये आपल्याला किल्ल्यावरील एकमेव पिण्याच्या पाण्याची टाकी पाहावयास मिळते. या टाकीचे वैशिष्ट्य म्हणजे ही टाकीमध्ये बाराही महिने अगदी पिण्याचे पाणी, थंडगार पाणी उपस्थित असते. आपण या पायरी मार्गाने निघालो ते म्हणजे पुरंदर किल्ल्याच्या सर्वोच्च शिखराकडे, ज्या शिखरावर वसलेले आहे ह्या पुरंदर किल्ल्यावरील सर्वात प्राचीन मंदिर अर्थातच महादेवाचे हे केदारेश्वर मंदिर. मंदिराच्या बाहेरच नंदी मंडप, ज्यात एक भला मोठा नंदी आहे, त्याचे दर्शन घेत आपण मंदिराच्या दिशेने निघतो. दरवाजाच्या चौकटीवर असलेल्या श्री गणेशाचे दर्शन घेत आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर इथे देखील आपल्याला नंदीचे दर्शन होते. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर आणि समोरच आपल्याला महादेवाची पिंड नजरेस पडते. स्वराज्याच्या इतिहासामध्ये अनेक गडकिल्ले होऊन गेले, पण त्या सगळ्या गडकिल्ल्यांमध्ये सर्वात नशीबवान जर का कोणता किल्ला असेल तर तो किल्ला म्हणजे हा पुरंदर किल्ला. कारण ह्याच पुरंदर किल्ल्याने सर्वप्रथम गर्जना ऐकली ह्या सह्याद्रीच्या सिंहाच्या पोटी जन्माला आलेल्या त्या छावेची. कारण याच पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला. इसवी सन 14 मे 1657 या दिवशी पुरंदर किल्ल्यावर जन्म झाला. हा पुरंदर किल्ल्याच्या इतिहासातील एक सुवर्णक्षण, एक सर्वात सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. पुरंदर किल्ल्याच्या माचीवर असलेल्या या संग्रहालयातील संपूर्ण भिंतीवर जागोजागी स्वराज्यातील किल्ले तथा मावळे यांची संक्षिप्त स्वरूपात माहिती देणाऱ्या प्रतिमा लावलेल्या आहेत. या प्रतिमांमधील माहिती वाचून तुम्ही किल्ल्यावरची अथवा स्वराज्यासाठी लढलेल्या मावळ्यांची माहिती अगदी संक्षिप्त स्वरूपात जाणून घेऊ शकता. याच संग्रहालयामध्ये शस्त्रांची माहिती देण्यासाठी एक ठिकाणी तलवारी ठेवलेल्या आहेत. तलवारीच्या कोणत्या भागाला काय म्हणतात याबद्दलची माहिती आपल्याला इथे समजते. संग्रहालयाच्या अगदी मध्यभागी स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक आहे. शंभूराजांना वंदना करून आपण बाहेर पडतो तो अखंड महाराष्ट्राचा आद्यदैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.